पोस्टर घेऊन आले होते, त्यांना ते जे पोस्टर आहे ते बाहेरच सबमिट करावे लागले, म्हणजे बाहेरच फेकून देण्यात आले. फॅन म्हणत अरे वा मस्त झालं, बरं झालं हारली मॅच आणि इथून पुढे हारावी असं खूप जण असे कमेंट करत आहेत. आणि त्यातल्या त्यात संजय मांजरेकर याने देखील ते कमेंटेटर आहे, त्याने देखील काय म्हटलं की बिहेव हा शब्द वापरला. आतापर्यंत आपण जी मुंबईची मॅच आहे ती हैदराबादमध्ये बघितली, गुजरातमध्ये बघितली, या दोन्ही ठिकाणी पांड्याला खूप जास्त बू करण्यात आलं, त्याला खूप जास्त म्हणजे ट्रोल करण्यात आलं. जिथं पण तो बाउंड्रीवर जायचा तिथं त्याला ट्रोल केलं जायचं किंवा कुठेही टॉस हे करायला गेला तर तिथं देखील त्याला बू केलं जायचं. रोहित रोहित नावाचे खूप मोठमोठ्यानं लोक ओरडायचे त्याच्या नावानं. तर आता सगळ्यांचं एक मोठं लक्ष होतं की मुंबईच्या ग्राउंडवर, होम ग्राउंडवर काय होईल, वानखेडे स्टेडियमवर काय होईल. तर वानखेडे स्टेडियमवर काय काय झालेलं आहे ते आपण पाहूयात. कारण सगळ्यात मोठी भीती तीच होती की वानखेडे स्टेडियम हार्दिक पांड्याला किती जास्त ट्रोल केलं जाईल आणि जसं विचार केला होता त्या पद्धतीनं पूर्ण झालेलं आहे. हार्दिक पांड्याला खूप जास्त ट्रोल करण्यात आलेलं आहे. याच्या अगोदर खूप बातम्या येत होत्या की MCAचं एक हे चालू आहे की जो पण हार्दिक पांड्याला ट्रोल करेल किंवा जो ओरडेल स्टेडियमवरती त्याला बाहेर करण्यात येईल स्टेडियमच्या, असं काही बातम्या येत होत्या. पण त्या बातम्या मोस्टली फेक होत्या, कारण असं काही ऑफिशियल स्टेटमेंट तर MCAकडून नव्हतं. हार्दिक पांड्याला कॅप्टन केल्यापासून सगळे अगोदरच नाराज आहेत. रोहित शर्माची जी कॅप्टन्सी आहे ती अशा पद्धतीने काढून घेतलेली आहे, त्यामुळे फॅन्स अगोदरच खूप जास्त नाराज आहेत. आणि त्यात आता जेव्हा हे स्टेडियमवरती, जेव्हा हे मुंबईच्या स्टेडियमवरती आलेले आहेत तेव्हा तर फॅन्सचा जो राग आहे तो ट्रोलिंगमधून दिसून आलेला आहे. खूप जागेवर असं देखील ट्राय केलेलं आहे. तुम्ही सोशल मीडियावरती जर काही व्हिडिओज पाहिले असतील तर तुम्हाला असं कळून येईल की जे रोहित शर्माचे जे काही फॅन्स आहेत ते जे काही बॅनर घेऊन आले होते, जे पोस्टर घेऊन आले होते, त्यांना ते जे पोस्टर आहे ते बाहेरच सबमिट करावे लागले, म्हणजे बाहेरच फेकून देण्यात आले, कारण त्यांना आत जाऊ देत नव्हते. जर पोस्टर जर तुम्हाला घेऊन जायचं असेल आतमध्ये तर त्यांना अलाउड नव्हतं, त्यामुळे ते जे पोस्टर आहेत ते त्यांना बाहेरच टाकावं लागले. असे खूप सारे जे व्हिडिओज आहेत ते सोशल मीडियावर सध्याला व्हायरल होत आहेत. आणि जे बाकीचे जे पोस्टर नॉर्मल पोस्टर असतील तर त्यांना आतमध्ये जाऊ दिले, पण रोहित शर्माच्या फेवरमध्ये जे काही पोस्टर असतील किंवा जे काही हार्दिक पांड्याच्या अपोजमध्ये पोस्टर असतील, असे जे पोस्टर आहेत ते बाहेरच जमा करावे लागले. त्यामुळे तसे जे पोस्टर आहेत ते आपल्याला मॅचमध्ये दिसले नाहीत किंवा दिसणारही नाहीत, ते मॅनेज करण्यात आलं ते सगळं. आतापर्यंत कधीच म्हणजे जो आपली होम टीम आहे कोणतीच, म्हणजे IPLमध्ये असो किंवा इंटरनॅशनल मॅच असो, होम टीम जी पण असते, जी पण देशाची टीम असेल किंवा जी पण होम टीम आहे IPLमधली, तिथं कधीच कोणालाही ट्रोल करण्यात येत नाही सहसा, कारण त्या सिटीची किंवा त्या देशाची ती एक शान असते, त्यामुळे कोणी ट्रोलिंग करत नाही. पण इथं सगळं उलटं घडत आहे. मुंबईची टीम असूनही मुंबईकर एवढे रागावलेले आहेत की मुंबईची टीम असून देखील मुंबईच्या टीमवर सगळेजण म्हणजे तुटून पडलेले आहेत, सगळे फॅन्स, म्हणजे त्या हार्दिक पांड्या असो किंवा मुंबईची टीम असो, सगळेजण ट्रोलिंग करत आहेत. 3 मॅचेस आता लगातार हारलेले आहेत, तरी देखील फॅन म्हणत अरे वा मस्त झालं, बरं झालं हारली मॅच आणि इथून पुढे हारावी असं खूप जण असे कमेंट करत आहेत की इथून पुढे सगळ्या मॅचेस हराव्या, जोपर्यंत हार्दिक पांड्या आहे तोपर्यंत सगळ्या मॅचेस हरल्या पाहिजेत, असं भरपूर फॅन्स म्हणत आहेत. कारण रोहित शर्माला कॅप्टन्सी काढल्यामुळे हा खूप मोठा राग आहे. तर IPL ही फक्त फॅन्समुळे चालते, क्रिकेट हा फक्त फॅन्समुळे चालतो. जर तुम्ही फॅन्ससोबत अशा पद्धतीनं जर करणार असाल तर साहजिक आहे तुम्हाला जेवढं प्रेम हे फॅन्स लोक देत आहेत, चाहते देत आहेत, तेवढं तुम्हाला ट्रोलिंग देखील सहन करावं लागेल. जर तुम्ही फॅन्सच्या विरोधात जाऊन काही डिसिजन घेतलं किंवा तुमच्या चाहत्यांना जे आवडत नाही ते जर तुमची टीम करत असेल तर तुम्हाला ट्रोलिंग ही सहन करावी लागणार आहे. आणि ज्या पद्धतीने हे सगळं झालंय त्यावरून तो साहजिकच ही जे पब्लिक आहे ती शांत बसणार नाहीये. त्यामुळे मला असं वाटतं की जोपर्यंत रोहित शर्माला कॅप्टन करत नाहीये हे मुंबई इंडियन्स, तोपर्यंत ही जी ट्रोलिंग आहे ती थांबणार नाहीये. हार्दिक पांड्याला ट्रोलिंग करणं कोणी थांबवणार नाहीये, कारण खूप जास्त ही ट्रोलिंग होत आहे. अशी पद्धतीने ट्रोलिंग आतापर्यंत कोणीही कुठेही पाहिलेलं नाहीये, ते पण आपल्या होम टीमसोबत. ते गुजरातमध्ये गेला तरी त्याला हा तिथं ट्रोल केलं जात आहे, हैदराबादमध्ये गेला तरी तिथं ट्रोल केलं जात आहे. तुम्ही हार्दिक पांड्याला तुमच्या होम ग्राउंडवर तिथं आणलं तरी तिथं ट्रोलिंग होत आहे. म्हणजे कोणत्या पद्धतीनं तुम्ही हार्दिक पांड्याला पोर्ट्रे करताय हे देखील, कारण काही नसताना हार्दिक पांड्याच्या विरोधात एवढी सारी ट्रोलिंग होत आहे. त्यामुळे ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की बाबा खरंच गरज आहे का हार्दिक पांड्याला कॅप्टन करायची. तरी मला वाटतं काल एवढी ट्रोलिंग झालेली नाही आहे, कारण काल जो रोहित शर्मा आहे तो झिरोवर आउट झाला आणि हार्दिक पांड्या थोडाफार खेळला, त्यामुळे थोडीशी ट्रोलिंग म्हणजे त्या पद्धतीने झालेली नाही आहे. पण जर हीच गोष्ट उलटी घडली असती, रोहित शर्मा चांगला खेळला असता, हार्दिक पांड्या झिरोवर वगैरे आउट झाला असता, तर मग तर काय म्हणजे बघण्यासारखी गोष्टच नव्हती, खूप जास्त ट्रोलिंग झाली असती. आणि त्यातल्या त्यात संजय मांजरेकर याने देखील ते कॉमेंटेटर आहे त्याने देखील काय म्हटलं की बिहेव हा शब्द वापरला. बिहेव म्हणजे कायद्यात राहा, म्हणजे आरडाओरड करू नका, कोणाला ट्रोलिंग करू नका असं म्हणावं लागलं त्याला. कारण आतापर्यंत तुम्ही पाहिलं असेल तर असं कॉमेंटेटर कधीच कोणी तुम्हाला सूचना देऊ शकत नाही किंवा काही बोलू शकत नाही. पण इतिहासात असं घडलेलं आहे की लोकांना सांगावं लागलं की बिहेव म्हणजे कायद्यात राहा, आरडाओरड करू नका, कोणालाही ट्रोल करू नका, असं महेश मांजरेकर यांना म्हणावं लागलं. त्यामुळे महेश मांजरेकर यांना देखील ट्रोल केलं जात आहे, ही तर गोष्ट वेगळीच आहे. पण मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणावर तुमचं काय मत आहे? जी ट्रोलिंग होत आहे ती आहे का खरंच म्हणजे योग्य आहे का? रोहित शर्माचं जे फॅन्स आहेत ते अशा पद्धतीने ट्रोल करत आहे हार्दिक पांड्याला, याच्यावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याच व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.